गोष्टीचं नाव आहे सोनूचा झोका. सोनू नावाची एक छान गुणी मुलगी होती. सोनूला छान छान कपडे घालायला आवडायचे. तिचा चेहरा नेहमी हसरा असायचा. घरातील सर्व लोक तिच्यावर खूप प्रेम करायचे. तिचे लाड पुरवायचे. तिला शिकरण, शिरा, बासुंदी, पेढा असे गोड पदार्थ खायला खूप आवडायचे. तिची आई पण तिला अधूनमधून सोनूच्या आवडीचा एखादा पदार्थ बनवून द्यायची. एक दिवस सोनू संध्याकाळी अंगणात खेळत होती. आकाशात खूप पक्षी एकदम उडत होते. काही कावळे आकाशातून या झाडावरून त्या झाडावर उतरत होते, उंच उंच उडत होते. सोनू आईला म्हणाली, मला पण या पक्ष्यांसारखे उडता येईल का ग? आकाशात फिरता येईल का? सोनूची आई म्हणाली, अगं पक्ष्यांना उडत पंख असतात, त्याच्यामुळे ते आकाशात उडू शकतात. आपल्याला पंख नाहीत म्हणून आपण उडत नाही. विमानात बसून मात्र उंच आकाशात जाता येते आपल्याला. मी तुला एक गमतीचा खेळ देते करून, त्याने तुला नक्की उडल्यासारखं वाटेल. सोनू म्हणाले, खरंच? आई म्हणाली, हो, पण उद्या. सोनू नव्या उडण्याच्या खेळाच्या स्वप्नात झोपी जाते. दुसऱ्या दिवशी सोनूची आई घरामध्ये असलेली लांब दोरी बाहेर काढते. सोनूच्या घराबाहेर अंगणात मोठे कडुलिंबाचे झाड होते. त्या झाडाला सोनूची आई बाबा दोरीचा झोका बांधतात. झाड मोठे असल्यामुळे मोठा लांब झोका बांधता येतो. झोका बांधून झाल्यावर आई त्यांना दोन लहान काठ्या बांधते. त्यावर जाड कापड घट्ट बसवते. झोक्यावर बसण्याची जागा तयार होते. झाला मस्त झोका तयार झाला. मग सोनूला उंच उंच घेऊन जायला झोका बांधून झाल्यावर सोनूची आई झोक्यावर बसते आणि उंच उंच झोका घेते. नंतर सोनूला झोक्यामध्ये बसायला लावते व झोका देते. तर सोनू उंच उंच जाते. झू केला उंच, झू आला खाली. थोडा उडत आहोत आपण, पक्षी झाल्यासारखं वाटत आहे. गार वाराही लागत आहे. झाडाच्या फांद्या पाने कशी जवळ येत आहेत. हे सगळं बघून सोनूला खूप मजा येत होती.
आता रोज झोक्याचा खेळ रंगू लागला. मैत्रिणी यायच्या, एक एक दोघी झोक्यावर बसायच्या. मज्जा यायची सर्वांना. कधी कधी तर त्यांना गाणी म्हणत झोका घ्यायच्या, पक्ष्यांसारखे आवाज काढायच्या आणि मग खूप हसायच्या, खूप मज्जा करायच्या. सोनूला झोक्यावरून उतरावेसे वाटायचेच नाही. सतत झोके घेत राहावे आणि झोक्यातच बसून राहावे असे तिला वाटत असे. कधी कधी तर ती स्वप्नात पण झोके घ्यायची आणि खळखळून खूप हसायची.